डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस पक्ष महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने जे राजकारण करत आहेत त्याचा भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाने शुक्रवारी निषेध केला. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांनी देशात आणि महाराष्ट्रात विरोधकांकडून डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे ते करू नका, बाबासाहेब किती महान आहेत हे सगळ्या जगाला माहीत असल्याचे सांगून काँग्रेसचा जाहीरपणे निषेध व्यक्त केला. देशभरात काँग्रेस पक्षाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने राजकारण करण्याचे काम सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ पनवेलमधील भाजप तालुका आणि शहर मध्यवर्ती कार्यालयात अनुसूचित जाती मोर्चाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसच्या ढोंगीपणाचा निषेध व्यक्त केला. यावेळी अनुसूचित जाती मोर्चा रायगड जिल्हा, पनवेल शहर, कळंबोली, कामोठे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस आणि राहुल गांधींच्या विरोधात घोषणाबाजी केली. या बैठकीला भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस श्याम साळवी, पनवेल शहर अध्यक्ष रावसाहेब खरात, कामोठे शहर अध्यक्ष मयूर मोहिते, कळंबोली शहर अध्यक्ष विष्णू गायकवाड, पनवेल शहर सरचिटणीस अमोल जाधव, उपाध्यक्ष रवी रत्नपारखे, मधुकर उरणकर, ॲडव्होकेट शिवकुमार कांबळे, चिटणीस रतन नेमाडे, कामोठे सरचिटणीस दीपक पवार, विकास कांबळे, उपाध्यक्ष अमोल जाधव, जिल्हा चिटणीस अनिता शेट्टी, कामोठे महिला अध्यक्षा सोनाली खरटमोल, चिटणीस अनिता जोगंदड, गोपाळ पढे, सर्जेराव साळवे, सुरजित टाक, गिरीश कांबळे, रेश्मा खरात यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, त्या त्या मंडळाचे अध्यक्ष आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे इतर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. जो देशभर आज बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राजकारण करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय, त्या संदर्भामध्ये विचारविनिमय करण्यासाठी आणि काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. या बाबतीमध्ये आम्हाला या ठिकाणी प्रमुख घटना विशद करायची आहे की काँग्रेस आज ज्या पद्धतीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन या देशभरामध्ये गलिच्छ असं राजकारण करू पाहते आहे, त्यांना आमचा या समाजाचा सवाल आहे की बाबासाहेब आंबेडकरांना आपण अनेक वेळा अपमानित केलं त्यांच्या हयातीमध्ये. बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये जाण्यासाठी जाण्यापासून आपणच काँग्रेसने या ठिकाणी रोखलं. बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव लोकसभेमध्ये काँग्रेसच्या माध्यमातूनच आपण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. सातत्यानं बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करण्याचं काम आणि महापाप हे काँग्रेसने अनेक वर्ष केलं आणि त्याचबरोबर त्याच्या व्यतिरिक्तही जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यावं आणि त्यांचा सन्मान करावा असं काँग्रेसला कधीच वाटलं नाही.
आणि त्यासाठी काँग्रेसची सत्ता ज्या वेळेला गेली त्यावेळेला दुसरे जे पक्ष सत्तेवर आले त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी भारतरत्न हा किताब देऊन बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान वाढवला. त्याच्यामुळे काँग्रेसने अशा पद्धतीतल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी आम्हाला खूप आदर आहे, प्रेम भावना आहे अशी वल्गना या ठिकाणी खोट्या पद्धतीत करून समाजाला या ठिकाणी बुमरँग करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. माझं या ठिकाणी समाजाला विनंती आहे. आणि त्याचबरोबर या दोन हजार चौदा पासून मोदी साहेबांचं सरकार केंद्रामध्ये आल्याच्या नंतर केंद्र सरकारने ज्या पद्धतीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केलेला आहे हे संपूर्ण भारत देशाने आणि संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला संपूर्ण देशभरामध्ये याच मोदी सरकारने बाबासाहेबांचा सन्मान वाढावा म्हणून सामाजिक समता रथ संपूर्ण देशभरामध्ये, देशातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये बाबासाहेबांचा सामाजिक समता रथ काढून बाबासाहेबांची अहूत माहिती संपूर्ण नाक्या नाक्यावर सांगून बाबासाहेबांचा सन्मान या ठिकाणी वाढवला. एवढंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने पाच ज्या भूमी या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत, मग ती चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, शिक्षणभूमी असेल, त्याच्यानंतर महापरिनिर्वाण भूमी असेल, या ज्या भूम्या बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जाहीर केल्या आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान वाढवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं होताना दिसतं. एवढंच नव्हे तर लंडनमधलं बाबासाहेब आंबेडकरांचं काँग्रेसच्या काळामधलं असलेलं घर हे त्या ठिकाणी लिलावात निघालं होतं आणि ते सोडवण्याचं काम, पवित्र काम हे भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये करण्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार नष्ट कसे होतील याच्यासाठीच प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाचा जाहीर धिक्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळेजण सारी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आम्हाला सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीमध्ये लोकसभा असेल, राज्यसभा असेल, इथेच नव्हे तर किंबहुना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील आणि विधानसभेच्या बाहेर जे शीतकालीन सत्र या ठिकाणी नागपूरला चालू आहे तिथे काँग्रेस जी नौटंकी करत आहेत आणि त्यांचे सहकारी की बाबासाहेबांचा अपमान, बाबासाहेबांचा अपमान हे भारतीय जनता पक्ष करत आहे. अरे तुम्ही इतक्या वर्ष, पन्नास वर्ष आणि त्याच्यापूर्वी बाबासाहेबांचा अपमान करण्यासाठीच तुमचा काँग्रेसवाल्यांचा जणू काही जन्म झाला आहे की काय, अशा पद्धतीतला प्रश्न आमच्या मनामध्ये पडलेला आहे. कारण तुम्ही बाबासाहेबांचा सन्मान कधी केलाच नाही आणि उगाचच बाबासाहेबांच्या नावाने मतांची भीक मागण्याचा आणि समाजाला या ठिकाणी वेठीस धरण्याचा आपण प्रयत्न करत आहेत. म्हणून मी समाजाला या ठिकाणी विनंती करतोय की भारतीय जन-, जनता पक्षानं या ठिकाणी मोदी सरकारनं आणि स्थानिक लेवलला माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील यांच्या माध्यमातून सातत्यानं समाजाचा सन्मान करण्याचा, बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करण्याचं या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि म्हणून मी समाजातील तमाम जनतेला या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो की ज्या पद्धतीमध्ये देशात, महाराष्ट्रात ज्या पद्धतीतलं राजकारण चालू आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने करू नका. बाबासाहेब आंबेडकर किती महान आहेत हे सगळ्या जगाला माहिती आहे, हे समाजाला आमच्या माहिती आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा जाहीरपणाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी जमलेलो आहोत. त्यांचा निषेध करून आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करून आम्ही या ठिकाणी आजच्या सभेचं या ठिकाणी नियोजन केलं होतं. धन्यवाद.